आई वहिनी आले तुम्ही? अन दादा आणि बाबा कुठे?
हा ननदबाई आलो ना बा. अं, बंटी कुठे आहे? बंटी दिसून राहिला आपल्या घरात.
झोपलाय वहिनी, तर झोपून दिलं त्याले. झोपतो झोपतो म्हणे, जेवला आणि झोपून गेला.
ननदबाई घर मस्त आहे बा तुमचं, घर सासू सासरे मस्त आहे तुमचे, एक नंबर पाहिलं बा तुम्ही.
खरंच वहिनी आवडलं तुम्हाला? आणि आईले आईले बाबाले दादाले आईला आवडलं नाही तर मग बस तुम्ही तर आवडूनच घ्यान, पण यायला तर आवडलं पाहिजे.
आवडलं ना, तेले आवडलं, आईले बाबाले तुमच्या भावाले बाबाले सगळे आवडलं. असं नाही का कोणाला आवडलं नाही म्हणून, कायच आवडा चुकतं.
रुपये नशीब काढलं पाहिजे, मस्त आहे पोरगं चांगलं आहे आणि आई वडील घरदार सगळं मस्त आहे, एक नंबर आवडलं बा आम्हाला. पहिले तरी हो नाही हो नाही होता, पण आता तर पुरं आवडलं. हा बाई चांगलंच आहे, त्याचे आई बाबा मस्त आहे. तुला मी म्हणून काय जाऊन पा म्हणून एक वेळा जाऊन पाहा तेव्हा समजन बा. तर म्हणूनच म्हटलं तुम्हाला भेट गेट घ्या, त्याच्यासोबत बोला चला, माहीतच पडते लोक कसे आहेत.
कधी घ्यायला लागते मग तारीख गिरीक साक्षगंधाची लग्नाची सांगतो रुपाली.
दादा तुम्ही म्हणाल तशी, आता इथपर्यंत मी पाहिलं, बाकीचं आता तुम्ही पाहिना दादा, मी काही म्हणत नाही की माझ्या मनानं घ्या म्हणून.
हम्म, ठीक आहे मग, ठीक आहे मग पाहतो कोणती तारीख योग्य आहे तर आणि मग करून टाकू.
हो दादा ठीक आहे.
हवा तुम्हाला सगळ्याच्या गोष्टी समजून राहिल्या, माझी गोष्ट समजूनच नाही राहिली वाटते. नाही मी तुम्हाला म्हणूनच म्हणून राहिली, माझी इच्छा पुरी करा, मला जॉब करू द्या तर कोण नाही ऐकत तुम्ही, करू द्या ना मला, तुमचं कोणतं वाया चाललाय, मी तर सगळं करूनच करेन ना.
तू एक काम कर आता, तू इच्छा आहे का नाही कर मग आता. आता मी तुला नकारही देत नाही आणि होकारही देत नाही. आता तुझ्या विचार आहे तो, तुला काय करायचं काय नाही, तुला काय पटते ते तू कर, मला निर्णय नको घेऊ. माझ्या म्हणणं तर नाहीच आहे, पण तुला काय पटते, तुला पटत असेल तू करू शकतो ना, मला काय परमिशन घेऊन राहिली तू?
नाही पण तुम्ही हाव तर म्हणा मग, तुम्ही हाव नाही म्हणाल तर मग कशी करू मी? हा तुम्हाला असं वाटते का मी घरचे कामं गिमं करू शकणार नाही बा जॉबवर जर जाईन तर?
अरे पण मला सांग तू, तू जॉब करशील कोणता हे तर सांग पहिले, काय करतो काय नाही, तुला करायचं काय आहे, काय विचार चालू आहे? हा फक्त जॉब करायचा आहे एवढं म्हटलं म्हणजे झालं काय? मी तुला बाहेर अं, जाऊ देत नाही कोण्या दुकानात, तिथं तिथं जॉब करू देत नाही, मी तुला आता सांगून देतो.
नाही ना व, मी कायले चालली दुकानावर नाही तर तिथं चांगल्या ठिकाणी भेटन तर अपॉइंटमेंट घेऊन पाहिन आणि देऊन पाहिजे रिझ्यूम, आणि जर जमलं तर ठीक, नाही तर मग राहिलं.
हां ठीक आहे ना, तर मग मी काय तुला असं थोडी म्हणून राहिलो का करूच नको अजिबात, कर ना तू, तेवढाच तुझ्या नॉलेज अजून वाढते, तेवढाच तुला अनुभव येते कोण्या गोष्टीचा, कर तू. मी असं नाही म्हणत तुला करू नको म्हणून, पण बा मी म्हणतो चांगलं सुखात असल्यावर काय जातो दुखात, लेकरू आहे लहानसं, दिवसभर वाट पाहून तू फिर फिरतो मग.
काही नाही होत, राहते तो आईजवळ, तसंही माझ्याजवळ राहत नाही. त्या दिवशी आई वावरात जाते आणि त्या दिवशी मी घरी राहत जाईन मग. हा तसंही ननदबाई जवळ राहते तो आणि आईजवळ राहते, माझ्याजवळ तर राहतच नाही. पापड दिसते काय तर तुम्हाला माझ्याजवळ? जरासं राहत नाही मग. मग त्याच्यासाठी आता मी काय घरात बसले राहू काय?
पाय ना तर मग आता तुला काय पटते काय नाही तर, पण आता इथं लग्न रे रुपालीचं, तर तुझं जाणं येणं लग्न हे ते होईन काय? आता खरेदी साक्षीगण लग्न काय नाही राहत. हां इकडे जाणं तिकडे जाणं, हे आणणं ते आणणं, मग सतरा वेळा जावं लागते. आणि तिला आहेच कोणाच्या सोबत, मग तुलाच करणार आहे आणि ती म्हणणार म्हणणार आहे ना चला वहिनी असं करा चला वहिनी तसं करू.
अहो तर सध्याच थोडी काही, आता जर आतापासून जर हे करून ठेवलं तर आताच लागून जाते काय टाईम आहे अजून, एवढा लवकर नसते लागत, वेळच लागत असते, तोपर्यंत ननदबाईचं लग्नही होऊन जाते.
हां ठीक आहे ना मग करणं तर करायला काही मनाई करतो काय मी, पण उद्या म्हणणार आहे ना मला असं नाही म्हटलं पाहिजे का पाय बा अं, याच्याकडून बायकोला पोचणं नेऊन राहिलं मग मग बायको बाहेर राहून काम करून राहिली असं नाही म्हटलं पाहिजे बा.
अहो लोकांचं काय करावं लागते तुम्हाला, लोक काही म्हणू, माझी इच्छा आहे बाहेर जायची, चार लोक बसा उठायची काही करायची, एवढं शिक्षण घेऊन काय उपयोग मग माया? हं? असा विचार तुम्ही काय ठेवता, लोकांना ठेवू ठेवला, लोकांचं काय करावं लागते आपल्याला.
नाही मला बेकार वाटते ना मग असं कोण म्हटलं म्हणजे. चांगले आहे पण आहे ना रुपालीच्या इच्छा सासरचे लोक आवडले का तुले?
हा मस्त आवडले, चांगले आहे, तिची इच्छा पाहुणा चांगला आहे, आणि आई बाबा घरदार किती मस्त आहे हो, एक नंबर आहे म्हटलं.
हो हो खरंच चांगलं आहे, पण खरंच मस्त आहे, मलाही आवडलं. पहिले वाटे मला थोडंसं पोरगं कसं असन काय असन, पण पोरगं पाहून आता मला ते घरदारही कमी असतं पण काही कमी असतं तरी चालून गेलं असतं.
अव आपण म्हटलं शोधून पाहू पाहिलं असतं का नाही तरी एवढं चांगलं पाहून नसतो शकलो ना ननदबाईसाठी, पण ते ना त्याच्या मनानं मनानं म्हणजे मनाच्या नशिबानच असते, तर एवढं चांगलं भेटलं म्हटलं ते खरंच.
हो ते तर आहेच म्हणा, मग एकुलती एक बहीण होती, मी तर चांगलंच पाहत होतो तिच्यासाठी, पण तरी एवढं भेटलं असतं याची गॅरंटी नव्हती.
मग नाही तर काय तर मच्छी पोट्टी कुठं फिरून राहिली काय फिरून राहिली, घरी अजिबात दिसून नाही राहिली. हा मला तर असं वाटतं का हिच्या काय डोक्यात काय चालू आहे ना काय नाही, पहा लागून बापा लवकर लवकर, नाही तर काय म्हणते करून ते शांताबाईच्या पोरीवानी आनंद मला नाक काय करायची तोंड काय करायची वेळ मायवाला.
अं, रश्मी कुठे आहे? रश्मीने दिसून राहिली आज कॉलेजला गेली काय ते अजून आली नाही?
मला काय विचारता हो तुम्ही, घरी होती का दिवसभर? मी तर वावरत होती बाईच्या बघा. पूनम हा पूनम पूनम हो काय काय म्हणता? अव रश्मी कुठे म्हटलं रश्मी, अं, मी गेली तेव्हा तर घरीच होती आणि तेव्हापासून घरी नाही आहे का मग? कॉलेजला गेली काय कुठं गेली फिरा गेले सांगितलं काय तिनं काही? आई नाही कॉलेजला नाही गेली रश्मी ताई, पण अं, दिवसभराच्या घरी नाही आहे बा. आणि मग सांगून नाही गेलं काही कुठं जातो का काही म्हणून, तर मी काय सांगू तुम्हाला? सांग बाई, आणलं ह्या पोट्टीनं माझ्या डोकसं ठोकाची टाइम. हा कुठं गेली असं ही आता, साऱ्या दिवसभराची घरी नाही म्हणते, करून राहिली बाई तिकडे तोंड काय. मलाच बोलून आता सगळेजण. हा मी कशी लोकांना बस बोलतो, ज्याला त्याला बोलत राहतो, मग आपलं पाहिलं नाही मी कधी. हा, का आपल्याला पोरगी आहे बा, आता आपल्या घरी काही ना काही होऊ शकते. माझ्या पोरीला साजरी साजरी करू करू काय माहित आता काय करते ना काय नाही मच्छी पोट्टी.
अहो तर काय झालं, काय केलं पोरीनं काही माहिती आहे का तुले? कापस आपल्याच मनाची लावून राहिली असं कुठं गेली असं काही कामी?
आता कोणत्या कामी जाईन, कॉलेजला गेली नाही तर अजून कोणत्या काय कलेक्टरच्या ड्युटीवर जात असते काय ते, का घरी नाही आहे तर गेली असेल माझ्या ड्युटीवर म्हणून. अं, पूनम कोणी आलं तर गेलं का हो घरी? कोणी कोणाचा फोन असं कोणी आलं गेलं होतं काय? का अं, बोलावून नेलं बा तिले म्हणून, का चल बा कुठं म्हणून असं काही आलं काय कोणी तुला लक्षात असून तर? आई कोणी नाही आलं, अं, कोणीच नाही आलं होतं. हा फोन आला होता कोणाचा तरी रश्मिताईले फोन, अं, बाहेर ये असं काहीतरी म्हटलं वाटते, तर कुठेतरी गेल्या त्या दुपारपासून तयारी गियारी केली आणि गेल्या, तेव्हापासून आल्याच नाही. मी म्हटलं त्याला जेवून घ्या ना म्हटलं रश्मिताई, तर नाही आता जेवत नाही म्हणे, तिकडून आल्यावर जेवण म्हणे, तर अजून नाही आल्या मग तेव्हापासूनच्या.
पाव पाहिलं हा फोन आला म्हणते कोणाचा होतं असं एखाद्या टपोरीचा फोन दिला आला. हा अन म्हणून तुम्हाला म्हणतो मी आता ठेवू नका, तिचं लग्न करून टाका, पहा तिच्यासाठी एखादं पोरगं साजरं. अन काय म्हणते तिची पोट्टी म्हटलं दिसते तशी नाही आहे, आपल्याला वाटते बोलली गरीब, गरीब नाही आहे ती, अंगात लय गुण आहे तिच्या, अंदर लपले तुम्हाला दिसत नाही ते, पण ते गुण आहे तिच्या अंगात.
हा आता तुला माहित आहे तुझी पोरगी होती तुझ्यासारखी असून ते नाही म्हणून तर म्हणून राहिली अशी. कारण आता आम आम्हाला तर काही माहीतच नाही, आम्हाला तर काही समजतच नाही, तुला समजते सारं. मग म्हणतो तर तू ऐकत नाही, कोणीच नाही, ते पोट्टी ऐकत नाही. तर गेली असून कुठं काही काम गिम आलं असेल तर बसली असेल कोणा मैत्रिणीच्या इथं, एवढं काय हे करून राहिली फालतूच्या गोष्टी डोक्यात भरून घेता नसती.
अहो तुम्हाला फालतूच दिसते सारं. आता पाहते शांताबाईनं, शांताबाईच्या पोरीनं, हा आपणच पाहिलं ना डोळ्यानं, आपल्याला दिसत नाही पण बा- गावातल्या लोकांना बरोबर दिसते म्हटलं. घरात आहे ना आपण, आपल्याला माहितच नाही आपली पोरगी काय करू राहिली म्हणून, पण तिकडे लोकांना दिसते, लोक बरोबर पाहते कुठं गेली काय गेली कोणासोबत बोलली काय नाही, लोकांना सगळं दिसते म्हटलं, आपल्याला दिसत नसते फक्त.
तर लोकायले जाऊन विचार कुठे म्हणा पोरगी तुला नाही माहित तर लोकायले माहित आहे ना गावातल्या, लोकायले जाऊन विचार मग ते सांगन तुला कुठं आहे काय आहे तुझी पोरगी.
असे उपट हा तुम्ही, तुम्हाला नाही समजत. आता हे कसं उदाहरण असते, उदाहरणही असते आणि लोकांना माहीतही असते, असंही म्हटलं तर चालते. आता पाहता जाऊन तिले का अं, इथंच फटाके फोडता. अं, आई फोन लावा ना, फोन फोन नेला ना ते सोबत, फोन लावला तर माहित होऊन जाते.
हा फोन लाव ना, चालली तिथं कुठं फिरू मी तिला पाहिले कुठं आहे ना काय आहे काय काय बसली एक रस्त्यावरती का नाही येईन बाबा बाबा पाहिले मी बसू. लहानशी आहे आता, लहान होती तर फिर अशी रस्त्यानं बाबा बाबा आले बाबा आले करून, आता राहते का रस्त्यावर बसली.
आई बाबा आले तुम्ही वावरातून? आलो आम्ही, पण तू कुठं गेली होती? हा दिवसभराची घरी नाही म्हणते तू, कुठं गेली होती म्हटलं? चरायला गेली होती का घरात गावात? आई कशी बोलते तू, मी का गाय होय का म्हैस होय का बकरी होय? चरायला जाऊ तिकडे? हा घरीच चरत असतो मी, बाहेर नाही चरत आई. गोष्ट बदलू नको रश्मी, तू कुठं गेली होती एवढं सांग मला पहिले. हा सकाळपासूनची घरी नाही म्हटलं तू, किती वेळची आली मी? दुपारपासून आली घरी. हा दुपारपासून तू दिसून नाही राहिली मला, फोन लावून राहिली, फोन लागून नाही राहिला. कुठं गेली होती तू, कोणासोबत होती, कोणाचा हात धरून फिरून राहिली होती तिकडे?
गंगा काही मॅटगेट झाली काय, काय बोलून राहिली तू पोरीली हे? हा पोरगी काय लहानशी आहे का तू अशी बोल अशा शब्दात बोलून राहिली तिले?
लहानशी नाही आहे ना म्हणूनच बोलून राहिली या शब्दात. अं, लहान असते का नाही असं नसतं म्हटलं, म्हटलं असतं बाई हे फिरून आली काय खेळून आली काय ये घरात बस असं म्हटलं असतं. मोठी आहे का नाही म्हणूनच हे शब्द बोलून राहिली मी तिले, कोणाचा हात धरून फिरून राहिली होती म्हणून.
माय बिन ही बायको मॅटच आहे, लहान राहते पोरगी तिले म्हणते बाई याचा हात धरून फिर त्याचा हात धरून फिर, हा हरपून जाशील. आता काय म्हणते तर मोठी झाली तर तिले म्हणते कोणाचा हात धरून फिरून राहिली म्हणते. काय करावं बायकोचं काही समजत नाही, पहिले स्वतः सवय लावते लेकराईले, मग त्याला सवय लागल्या का मग तोडायला लावते.
आई मी कोणाचा हात धरून फिरू तिकडे? इथं कोणा हात धरून फिरा झोपतं? मी इथं काय म्हणते ते एकटीच फिरत असतो, मला काही कोणाचा हात धरून फिरायची गरज नाही आहे, एकटीच फिरतो मी. काही काम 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 पडलं काही झालं, हा ते कॉलेजचे असाइनमेंट देणं आहे ते बनवा लागते का काही बनवा लागते, तुला तर तेवढंच दिसते फक्त का बस हात धरून फिरून राहिली. आई मॅच झाली का मी कोणाचा हात धरून फिरन? मी नाही जात कोणाचा हात पात धरून. मग अभ्यास घरी करत असते का रस्त्यानं करत असते? हा लोकांच्या घरी करत असते?
आई कोणाच्याच घरी नाही गेलती मी, रुपालीच्याच घरी होती. तिच्या घरचे सगळे जण पोराचं घरदार पाहायला गेले होते, तर मी तिच्या घरी गेली होती. दोघीच जण होतो आम्ही, एक तर बंटी होता, अं, तिच्या भावाचं पोरग, तिघच जण होतो आम्ही. नाही तर जाय विचारून येऊन जाय. मी म्हटलं ना म्हटलं माझे आई बाबा येईन आता, म्हणून मी घरी पळत आली. ते सगळं टाकून दिलं म्हटलं तिथं सामान. आता जाऊन घेऊन येऊ का राहू देऊ आता? काय गेली त्या पोट्टीच्या इथं? हा घरी नाही करतायत का तुला अभ्यास? हा हेच हुशार आहे का तू? हुशार नाही काय? मी साऱ्या गावात सांगत फिरतो का माझी पोरगी हुशार आहे हुशार आहे, आणि तू काय म्हणते तर अं, लोकांच्या घरी जातं काय अभ्यास करायला? आई किती हुशार असलं का नाही तर कॉलेजमध्ये एवढी हुशारी चालत नाही असते. हा सगळं अं, मिळून मिसळूनच करायला लागते म्हटलं, याच्या त्याच्या याच्यातलं एकट्याकून नाही होत असते. तू गेलीस नाही कॉलेजमध्ये तर काय माहित आहे तुले? कधी व- शाळेच्या बाहेर गेली होती काय? असं आता माझ्यासोबत तोंड चालवतं वाटते नाही? हे तोंडही चालवणं शिकली वाटते बाहेरूनच आता.
ते तर ते घरूनच शिकली म्हणा, मायचा गुण पोरीच्या अंगात आला बरोबर.
आई मी तोंड नाही चालव, तुला सांगून राहिली आई, समजून समजून घे जराशी. मी कुठंच नाही गेली होती, मी जाय तिथं. आता त्याच्या इच्छा आली की नाही वापस, नाही म्हटलं आता मी चालतो. नाही म्हटलं आता ते लोक गोष्टी करून म्हटलं कसं होतं काय होतं, तरी थोडीफार गोष्टी केल्या असते ना माझ्यासमोर, मग आपल्याला चांगलं वाटते काय? म्हटलं येईल बरं नाही वाटत अजून का रश्मीच्या समोर आपण गोष्टी कशा करावा म्हणून म्हणून मी येऊन गेली उठून. अजून उद्या जाईन. असं काय गोष्टी केल्या हो मग ते ना? कसं आहे म्हणते पोराचं घरदार गिर कसं आहे म्हणते?
आता काय नाही तिने त्या गोष्टी विचारून राहिली, स्वतः तशा गोष्टी विचारतो तिने इच्छा तिच्छा, मग अजून तूच बोलतो.
तुम्ही तर चुपचापच राहा, बोलूच नका बिलकुल काही. बरोबर पाहिजे तुम्ही माझ्या पोरीचं, तुम्हाला काही समजून नाही राहिलं आपल्या पोरीले अं, पोरीसाठी काय पाहा लागते ना काय नाही म्हणून. हा यंदा लग्न करायचं मला कोणी हलतीत ते बस शांताबाईच्या पो- पोरीच्या लग्नाच्या मागं हिचं लग्न झालं पाहिजे. हा नाही तर मग म्हणाल, नाही तर तिला बोलायला जागा सापडून म्हटलं माझ्या पोरीचं झालं आणि हिच्या पोरीचं झालं नाही म्हणून.
मग आता त्याच्यासाठी तुझ्या पोरीचं नुकसान करून टाकणं, देऊन दे कोणाला, आणू काय कोणी पकडून घेऊन येऊ काय, देतं काय?
झालं बा माझ्या आई बाबाचं चालू. आता मी घरी आली मग झालं यायचं चालू राहिलं माझ्या गोष्टी हे स्वतःच्या चालून जाते याच्या. हा असं राहते मग. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप द्यायला विसरू नका. चला मग भेटू आपण आता उद्या.